मराठा आरक्षण, एकच मिशन, मराठा आरक्षण. हम सब डरेंगे, हम सब डरेंगे, हम सब डरेंगे, हम सब डरेंगे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, एक मराठा,
जय! जय शिवाजी! लाख मराठा,
एक मराठा,
लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
जरांगे पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा,
लाख मराठा. जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मागणी आहे की जे आमचे जे काय संघर्ष होता मनोज जरांगे दादांनी जे भूमिका घेतले ती सकल मराठा समाजाची जे आमच्याला मुख्यतः जे आरक्षण आहे हे आरक्षण मिळावं आणि आमच्या बांधवांवरती ज्या काही केसेस केल्यात त्या सरसकट आमच्या केसेस त्यांनी मागे घ्याव्यात. आणि गेल्या अनेक वर्षापासून हा 40 वर्षाचा लढा आहे मराठा आरक्षणचा, परंतु मनोज दादा जरांगे पाटलांनी या वर्षभराच्या आधीपासून 6 उपोषणं केली आणि उपोषणामध्ये जे काही मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन जे आम्हाला आरक्षण देतो म्हणजे सगळे स्वरांचा अंमलबजावणी अध्यादेश जो काढला आहे त्या अध्यादेशाची अंमलबजावणी त्यांनी का केली नाही ते स्मरण त्यांना व्हावं म्हणून ही स्मरण यात्रा आम्ही पुण्याहून हे Mumbai मध्ये आम्ही आज दाखल झालो आहोत. परंतु जर आम्हाला कोणी अडवण्याचा प्रयत्न केला तर तिथेच आमचा समाज बांधव त्या ठिकाणी थांबणार आहे. कारण मुख्यमंत्र्यांनी आज आम्हाला भेटावं. आमच्या आज मनोजदादा जरांगे पाटील यांची तब्येत खालावले, त्यांनी शब्द दिला होता की सगळे सोयऱ्यांची आम्ही अंमलबजावणी करणार आहोत, परंतु अध्यादेश काढला, आम्हाला वाशी या ठिकाणी अडवलं गेलं. मनोजदादा जरांगे पाटलांनी या शिष्टमंडळाचं आणि या सरकारचं ऐकलं, मुख्यमंत्र्यांचं ऐकलं, परंतु मुख्यमंत्र्यांची शपथ घेतली छत्रपती शिवरायांची, ती शपथ त्यांनी ती पूर्ण करावी, नाहीतर हा बांधव गप्प बसणार नाही. आपण पाहिलं असेल तर लोकसभेला या समाज बांधवांनी दाखवून दिली ताकद, ते पुन्हा एकदा लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही येणाऱ्या विधानसभेत त्यांना ती दाखवून देऊ, ती वेळ त्यांनी पाहू नये आणि या सरकारने या मराठा समाजाचा अंत पाहू नये, एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो. आणि आता मुख्यमंत्र्यांनी जिथं असतील तिथं त्यांनी आम्हाला येऊन या वर्षा या निवासस्थानी भेटावं, कारण शेवटी हा समाज महत्त्वाचा आहे, हा बांधव महत्त्वाचा आहे. हे त्यांनी दिलेला शब्द त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला पूर्ण करावा आणि आमच्या मनोजदादा जरांगे पाटलांनी जो काय आमच्या समाजाचा जो आवाज आहे तो दाबण्याचा त्यांनी प्रयत्न करू नये, एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो.
काही दिवसांनी आचारसंहिता कधी लागू होऊ शकता, काय सांगाल आपण?
आणि म्हणूनच आम्ही त्यांना स्मरण द्यायला आलो आहे, कारण त्यांनी आमची दिशाभूल केली की आम्हाला लोकसभेच्या टप्प्यामध्ये त्यांनी आम्हाला देतो असं आश्वासन दिलं, परंतु त्यांनी काही क्युरीज आहेत त्याला थोडा वेळ द्या. तो 60 दिवसाचा त्यांनी वेळ मागितला, परंतु आज लोकसभा होऊन गेली, विधानसभा याची कधी म्हणजे आचारसंहिते वाट पाहतात काय? म्हणजे आम्हाला जर काय समाज बांधवांना फसवण्याचं काम आज सरकार करत असेल तर सरकार, या सरकारला हा मराठा समाज स्वस्त बसून देणार नाही. कारण तर सरकारने आमच्या ह्या बांधवांचा अंत पाहू नये आणि मनोजदादा जरांगे पाटलांचा जो आवाज दाबण्याचा त्यांनी प्रयत्न करू नये. मनोजदादा जरांगे पाटील हा गरजवंत मराठांचा आवाज आहे, हा आवाज दाबण्याचा प्रयत्न त्यांनी करू नये. आणि हा मराठा समाज हा म्हणजे हा Mumbai मध्ये आला आहे आणि जर का मुख्यमंत्री किंवा त्यांचं शिष्टमंडळ दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा त्यांचा असण्या शिष्टमंडळ जर आम्हाला भेटला नाही तर आम्ही या ठिकाणी जिथं आम्हाला अडवतील त्या ठिकाणी आम्ही ठिय्या मांडून बसणार आहोत. जोपर्यंत मुख्यमंत्री भेटत नाही, जोपर्यंत उपमुख्यमंत्री दोन्ही भेटत नाही, जोपर्यंत आमच्या समाजाला न्याय देत नाही तोपर्यंत हा मराठा आता मागे हटणार नाही, एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो.
आम्ही माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे गेल्या एक वर्षापासून सतत हा जो लढा चालू ठेवलेला आहे आरक्षणासाठी, तर आता सहाव्यांदा माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहे आणि गेल्या 4-5 दिवसापासून त्यांनी अन्नाचा कण किंवा पाणी देखील घेतलेलं नाही आहे. त्यांची अतिशय परिस्थिती बिकट झालेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर हे सरकार आणि या सरकारला जर जाग येणार नसेल तर त्यांना जाब विचारण्यासाठी आम्ही सर्व मराठा बांधव आज या ठिकाणी Mumbai मध्ये आलेलो आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्यांना जाऊन जाब विचारणार आहे आणि माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी ज्या मागण्या केलेल्या आहे त्या मागण्या जर आपण मान्य करणार नसेल तर मराठा देखील यापुढे सरकारची गय करणार नाही, हे या ठिकाणी निश्चितपणाने सांगतो. आम्ही सर्व महाराष्ट्रातील मराठा समाज माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत.
एक मराठा.
तुम्ही लोक किती लोक आहेत आणि तुम्ही लोक किती लोक आहेत आणि पोलिसांनी त्याला थांबवलं काय?
आम्हाला आत्तापर्यंत तरी पोलीस प्रशासनाने सहकार्य केलेलं आहे, मात्र आम्हाला खात्री आहे की पोलीस प्रशासन सहकार्य करेल आणि जर पोलीस प्रशासनाने जर त्या पद्धतीने सहकार्य केलं नाही तर मराठा समाज देखील त्यांचं जे ध्येय आहे ते गाठल्याशिवाय राहणार नाही, पण पोलीस प्रशासन निश्चितपणाने सहकार्य करेल.
एकच मिशन, हम सब डरेंगे, हम सब डरेंगे, हम सब डरेंगे, हम सब डरेंगे।
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा। जय जिजाऊ, जय शिवराय।
तुमचं आमचं
जय जिजाऊ, जय शिवराय. जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, मराठा. जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर.